नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण आषाढी एकादशी रविवारी आली तर भाडळी काय म्हणते हे ऐकणार आहोत. आणि विशेष म्हणजे 700 वर्षापूर्वी त्यांनी हे लिहून ठेवलेलं आहे व या 700 वर्षाच्या काळात महाजीवनात परिवर्तनसुद्धा झालेले आहे. तर आजचे ज्ञान व तत्कालीन ज्ञान याची सांगड घालून आपण आषाढी एकादशीबद्दल जे ज्ञान अर्जित करीत आहोत त्याचे संतुलन विचारदर्शन विचार विवेक पद्धतीने घ्यावे. तर bhadli आणि सहदेवांनी 700 वर्षापूर्वी तत्कालीन राजधानी पैठण नगरीत जन्म घेऊन त्या काळी त्यांचे वडील ज्योतिषी असल्यामुळे त्यांचा संस्कार वारसा त्यांनी पुढं चालवण्यासाठी अजून ज्ञानात प्रगल्भता आणली आणि त्यातच bhadli अत्यंत कुशाग्र बुद्धीची होती. तिने संस्कृत ग्रंथ प्राकृतात मानले. त्या काळी तिने संस्कृतातील ग्रंथ प्राकृतात आणून ते ज्ञान सर्वसामान्यांना उपलब्ध करून दिले. त्याचबरोबर तिने हवामानाचा अंदाज, आपल्या पशुपक्ष्यांचे विचरण, लोकमान्यता याचा एक सुयोग्य मेळ घालून पीक पाण्याबद्दल व इतर विविध गोष्टींबद्दल आपली भाकिते व्यक्त केली व ती भाकिते खेडोपाडी तत्कालीन लोकांनी ही घरोघरी पोहोचवली व ही आपल्यापर्यंत आणण्यासाठी शाहीर हैबती यांनी ती त्यावेळी लिहून ठेवली. त्यामुळे ते ज्ञान आपल्याला प्राप्त झालेले आहे. तर bhadli आषाढी एकादशीबद्दल काय विवेचन करतात हे आपण ऐकणार आहोत. तत्पूर्वी मला हे सांगायचे आहे की 700 वर्षापूर्वी एक महिला ज्योतिषी आपल्या ज्ञानाने एक वेगळं स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात आणि त्यामुळे 700 वर्ष लोकांना ते ज्ञान उपयोगी पडल्यामुळे ते आजही टिकून आहे. तर या ज्ञानाबद्दल असंही सांगितलं जातं की मेघमाला हा श्री व्यासांचा ग्रंथ, तो संस्कृतमधील ग्रंथ भाडळीने प्राकृतात आणले व त्याच्यातील ज्ञान वेचून ते सर्वसामान्यांना प्राकृत भाषेत उपलब्ध करून दिले व तेच आपण ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचत आहोत. तर हे भाडळीकृत जे विचारधारा आहेत त्या मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत, तर त्या तुमच्या माहितीस्तव इथे देत आहे. तर bhadli आषाढी एकादशीबद्दल काय सांगतायत हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. सहदेवांना त्या आषाढी एकादशीबद्दल सांगताना म्हणतात की आषाढी एकादशी शनिवारी, रविवारी, मंगळवारी ये तरी पर्जन्य एक मास जाय होय महर्गता, bhadli सांगे सहदेवाला वरकडवारी सुबत्ता. म्हणजेच हे बंधू सहदेवा, शनिवारी, रविवारी किंवा मंगळवारी आषाढी एकादशी आली तर एक महिना पाऊस पडणार नाही आणि सोमवार, गुरुवार आणि शुक्रवारी आषाढी एकादशी आल्यास सुकाळ होईल असे भाडळीचे मत आहे. तर आजच्या या रविवारच्या आषाढी एकादशीमुळे भाडळीचे पर्जन्यमानावर होणारे परिणाम तुम्ही ऐकलेले आहे. तर या परिणामाला आणि आजच्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून मिळालेल्या अंदाजाला एकत्र करून त्याचं योग्य विचारमंथन करून तुम्ही तुमच्या शेतीचं, पिकांचं नियोजन करू शकतात. ठिबक सिंचन, पाण्याची साठववा, शेततळे यामुळे पाणी संकटावर आपण बऱ्याचदा मात केलेली आहे. तरीसुद्धा नैसर्गिक पाणी येण्याबद्दलचं हे जे भाकीत आहे हे तुमच्यापर्यंत मांडलेलं आहे. तुम्हाला त्या संदर्भात काही प्रतिक्रिया द्यायचं असेल तर नक्कीच कॉमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि एक विनंती की आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. आम्ही जुने भारतीय संस्कृतीचा अमूल्य ठेवा असलेले ज्ञान तुमच्यापर्यंत आणण्याचा कसोशीने प्रयत्न करीत असतो. हे ज्ञान तुम्हाला माहितीस्तव आम्ही देत असतो. तरी धन्यवाद.